कशा आहात सगळे? अपेक्षा करते की मजेतच असाल. तर हा व्लॉग मी इथून स्टार्ट करते आहे आणि आमची होती anniversary. त्याच्या आदल्या रात्रीच आमचे anniversary celebration start झालं होतं. तर आम्ही आलो होतो एका ठिकाणी, छान अशा ठिकाणी डिनरसाठी. ही हॉटेल आमच्या घराच्या अगदी जवळ असल्यामुळे, थोड्याच अंतरावर असल्याकारणाने आम्ही ही हॉटेल डिसाईड केली होती की इथे जायचं म्हणून. आणि इथला ॲम्बियन्स तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे आणि रात्रीच्या टायमिंगला खूप छान वाटतं, इथे निवांत वाटतं आणि इथे आल्यानंतर मूड देखील खूप छान फ्रेश होतो आणि छान वाटतं. त्यानंतर इथे मेनू डिसाईड केला जात होता आणि इथे आरूची थोडी मस्ती सुरू होती. त्यानंतर सर्वात अगोदर आम्ही मसाला पापड ऑर्डर केला, कारण की तो आरूला खूप जास्त आवडतो. कुठेही जेवायला गेल्यानंतर सर्वात अगोदर त्याला मसाला पापडच हवा असतो. सो आम्ही मसाला पापड ऑर्डर केला. त्यानंतर आम्ही स्टार्टरमध्ये तंदुरी मागवली. ऑफकोर्स आम्ही नॉनव्हेज जेवण करणार होतो, तर नॉनव्हेज कुणाकुणाला आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा. गाईज, उद्या आहे anniversary आणि anniversary आम्ही उद्या कशी सेलिब्रेट करणार आहोत, कुठे सेलिब्रेट करणार आहोत आणि मी माझ्या नवऱ्यासाठी काय surprise gift घेतलं आहे ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्लॉग नक्की कंटिन्यू करा आणि नक्की सांगा मला कमेंटमध्ये की व्लॉग कसा वाटला. तर इथे आम्ही आमचं जेवण छान एन्जॉय करत होतो आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर आमचं डिसाईड झालं की पान खायला जाऊया म्हणून. नॉन खावंसं वाटतं आणि आरूला देखील चॉकलेट पान खूप जास्त आवडतं. सो आमचं जेवण वगैरे झालं होतं आणि आम्ही तिथून निघालो. आणि तुम्हाला सांगते, पुण्यामध्ये सध्या थंडी खूप जास्त आहे, तर त्यामुळे मी स्कार्फ देखील बांधला होता, खूप थंडी वाजत होती. आणि त्यानंतर आम्ही तिथे फायनली पोहोचलो आणि आम्ही मसाला पान ऑर्डर केला होता आणि आरूसाठी चॉकलेट पान घेतलं.
Next day.
Good morning guys. तर नेक्स्ट डेचा प्लॅन माझा ऑल सेट होता आणि आम्ही जाणार होतो मूवी पाहायला. आणि आम्ही जो मूवी पाहायला जाणार होतो त्यासाठी लहान मुलं तिथे अलाव नव्हते, सो आम्ही आरूला नाही नेलं. आणि त्यानंतर मंडे असल्याकारणाने त्याची स्कूल देखील होती, सो तो स्कूलला गेला होता आणि आम्ही मूवी पाहण्यासाठी आलो होतो. तर तो मूवी कोणता आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. आम्ही फायनली तिथे पोहोचलो होतो आणि आमच्याकडे बराच वेळ होता, कारण की आम्ही ऑनलाईन तिकीट बुक केले होते, त्यामुळे आमच्याजवळ वेळ होता. पोहोचल्यानंतर तुम्ही पाहू शकता अजिबात काही गर्दी नव्हती, कारण की मंडे होता आणि सकाळचा शो होता, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती. तर इथे मूवी स्टार्ट झाला होता, तर आम्ही आलो होतो धुरंधर मूवी पाहायला. मूवी पाहून झाल्यानंतर खालीच डीमार्ट असल्याकारणाने घरातील काही वस्तू देखील संपल्या होत्या माझ्या, तर मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या, त्या घेतल्या आणि लगेच घरी जाण्याचा प्लॅन झाला आमचा. घरी जाऊन मला लगेच रेडी व्हायचं होतं आणि जे काही मी सरप्राईज देणार होती ते बाहेरच होतं. सो आम्ही तिथून घरून निघा. आता फायनली सरप्राईज काय होतं ते तुम्हाला दिसेलच. तर हे होतं सरप्राईज माझ्या नवऱ्यासाठी. तर आम्ही तिथे पोचलो होतो आणि इथे छान असं डेकोरेशन केलेलं होतं. त्यानंतर इथे आम्ही छान फोटोज, व्हिडिओ, छान केक कटिंग आणि बॅकग्राऊंडला छान असं म्युझिक चालू होतं. तिथे आम्ही मस्त छान असं एन्जॉय करत होतो आणि छान केक कटिंग देखील केला आम्ही. आणि अशा पद्धतीने आम्ही आमची anniversary छान पद्धतीने मस्त सेलिब्रेट केली. बॅकग्राऊंडला छान म्युझिक देखील चालू होतं आणि आम्ही दोघं anniversaryसाठी असे छान रेडी झालो होतो. तुम्हाला आमचा लुक कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगणार. तर अशा पद्धतीने आम्ही आमची anniversary सेलिब्रेट केली, छान असा डान्स देखील केला आणि त्यानंतर छान व्हिडिओज, फोटोज देखील काढले. तर मेन सरप्राईज आता पुढे आहे. मी माझ्या नवऱ्याला काय सरप्राईज गिफ्ट दिलं ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. सो गाईज, मी हे anniversaryसाठी एक पॅकेज घेतलं होतं. तर तुम्हाला देखील याचे डिटेल्स हवे असतील तर नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. आणि आता वेळ होती सरप्राईज गिफ्टची. तर मी माझ्या नवऱ्याला काय गिफ्ट दिली तर हे तुम्ही पाहू शकतात. मी माझ्या नवऱ्यासाठी एक गोल्ड चेन घेतली होती आणि ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण की याचा प्लॅनिंग मी खूप दिवसापासून करत होती आणि फायनली ते सक्सेसफुल झालं. तर अशा पद्धतीने मी त्यांना सरप्राईज दिलं आणि इथे आरूची मस्ती पाहू शकतात, त्याने देखील खूप छान एन्जॉय केला. त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि डिनरसाठी जाणार होतो आणि डिनरला आम्ही छोले भटुरे ऑर्डर केले होते आणि आरूसाठी पिझ्झा ऑर्डर केला होता. सो असा होता आमचा डिनरचा प्लॅन आणि त्यानंतर अशी होती आमची anniversary. तर तुम्हाला कशी वाटली आमचा anniversaryचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय.